नमस्कार, Smitas cloud kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट 15 मिनिटात तयार होणारा सकाळचा ब्रेकफास्ट म्हणजेच न्याहारी शिकणार आहोत, ती म्हणजे इन्स्टंट उत्तप्पम. त्यासाठी एका बाउलमध्ये 1 कप बारीक रवा घ्या आणि त्याच कपाच्या मापाने अर्धा कप दही टाकून घ्या. रवा मोजण्यासाठी वाटीचा वापर करत असाल तर 1 वाटी रवा आणि अर्धी वाटी दही टाका. आता आपल्याला 1 कप रव्यासाठी 1 कप पाणी वापरायचं आहे. पाणी 2 वेळा करून टाका. आधी थोडं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. अशा पद्धतीने जरा पातळ अशी कन्सिस्टन्सी बॅटरची यायला हवी, कारण रवा हा फुलतो. बॅटर बाजूला झाकून ठेवा आणि तोपर्यंत उत्तप्पमसाठी लागणाऱ्या भाज्या कट करून घ्या. तुम्ही आवडीनुसार कुठल्याही भाज्या घेऊ शकतात. अगदी बॉईल केलेला बटाटा देखील घेऊ शकतात. इथे मी गाजर, टोमॅटो, ढोबळी मिरची आणि कांद्याचा वापर केलेला आहे. भाज्या अगदी बारीक अशा कट करून घ्या. अगदी 7 ते 8 मिनिटात भाज्या सहज कापून होतात. कट केलेल्या भाज्या बाजूला ठेवा आणि चटणी तयार करून घ्या. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात आवडीनुसार हिरव्या मिरच्या घ्या, ओल्या खोबऱ्याचे काप टाकून घ्या, थोडी पुदिनाची पानं घ्या, तसेच थोडी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर देखील घ्या. आता यात 1 छोटा चमचा डाळ्या टाकून घ्या, 1 चमचा दही देखील टाकून घ्या, त्यामुळे चटणीची चव अतिशय छान येते. आणि छोटा चमचा भरून जिरं घाला. यात पाणी घालून आवडीनुसार घट्ट पातळ अशी चटणी तयार करून घ्या. चटणी एखाद्या भांड्यात काढून घ्या आणि त्यात चवीपुरते मीठ देखील टाकून घ्या. तसेच तुम्ही आवडत असेल तर मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देखील देऊ शकतात. एवढ्या वेळात बॅटर अगदी छानपैकी मॅरिनेट होतं. बॅटरची कन्सिस्टन्सी चेक करून घ्या. गरज असेल तर अगदी थोडं पाणी देखील तुम्ही घालू शकतात. मला गरज वाटते आहे म्हणून मी अगदी छोटे 2 चमचे पाणी यात घातलेलं आहे. अगदी परफेक्ट बॅटरची कन्सिस्टन्सी आलेली आहे. यात आता चवीपुरतं मीठ देखील टाकून घ्या. तसेच 1 छोटा चमचा जिरं घाला आणि थोडी कोथिंबीर कट करून टाका. लहान मुलांना तुम्ही एवढेच घटक टाकून देखील उत्तप्पम तयार करू शकतात. बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि गॅसवर तवा किंवा फ्राय पॅन उत्तप्पम करण्यासाठी ठेवा. अगदी थोडंसं तेल त्यात टाकून घ्या. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे.
पॅन व्यवस्थित तापल्यानंतर त्यात एक मोठा चमचा भरून बॅटर घाला आणि बॅटर अगदी हलकं थोडंसंच पसरवा. आता वरून कट केलेल्या भाज्या अगदी थोड्या थोड्या टाकून घ्या. टाकलेल्या भाज्या अगदी हलक्या हाताने जरा प्रेस करून घ्या, म्हणजे भाज्या अगदी घट्ट चिटकतील. 2 ते 2.5 मिनिटं एका साईडने उत्तप्पम शिजल्यानंतर उलथवून घ्या. कुठलाही इनो किंवा सोड्याचा वापर केलेला नाही तरी उत्तप्पमला मागच्या साईडने अतिशय सुरेख अशी जाळी पडलेली आहे. दुसऱ्या साईडने फक्त 1 मिनिटं शिजवा आणि उत्तप्पम अगदी झटपट तयार होईल. सो वीकेंडला कुठल्याही प्रकारचं टेन्शन न घेता अगदी आरामात उठा आणि झटपट हॉटेलसारखा उत्तप्पम घरीच तयार करा, तोही अगदी 15 मिनिटात आणि गरमागरम उत्तप्पम मस्त चटणीसोबत सर्व करा. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.